पंढरपूर आषाढी वारी पालखी सोहळ्याचे दरवर्षीप्रमाणे यावर्षीही शहरात आगमन होत आहे. यावेळी विविध सोयीसुविधांमध्ये कोणतीही कमतरता राहणार नाही याची दक्षता घ्या. इतर आस्थापनेसोबत समन्वय साधून उत्तम सोयीसुविधा देण्यावर भर देण्यात येईल, असे प्रतिपादन आयुक्त शेखर सिंग यांनी केले आहे. सर्व संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी पालखी सोहळ्याचे सूक्ष्म नियोजन करावे आणि आराखडा तयार करून पालखी मुक्कामाच्या ठिकाणी व पालखी मार्गावर देण्यात येणाऱ्या सुविधांसाठी आराखडा तयार करावा, अशा सूचनाही देण्यात आल्या. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज आणि जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचे आषाढी पालखी सोहळा दोन हजार चोवीसच्या नियोजनासाठी महापालिकेत बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. आयुक्त शेखर सिंग यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक झाली. यावेळी आयुक्तांनी अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. यावेळी पालिकेच्या मुख्य प्रशासकीय इमारतीमधील दिवंगत मधुकरराव पवळे सभागृहात झालेल्या या बैठकीत अतिरिक्त आयुक्त उल्हास जगताप, शहर अभियंता मकरंद निकम, सह आयुक्त चंद्रकांत इंदलकर, पोलीस उपायुक्त संदीप डोईफोडे, आरोग्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर लक्ष्मण गोफणे, सह शहर अभियंता ज्ञानेश्वर जुंधारे, उपआयुक्त अण्णा बोदडे, मनोज लोळकर, देहू संस्थानचे अध्यक्ष पुरुषोत्तम महाराज मोरे, सोहळा प्रमुख माणिक महाराज मोरे आदी उपस्थित होते.